क्राईस्ट चर्च जालना येथे प्रार्थना न करून दिल्यामुळे सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अश्विनी रेड्डी. जालना शहरातील प्रसिद्ध ऐतिहासिक क्राईस्ट चर्च येथे आज रात्री गुड फ्रायडे निमित्त कार्यक्रम सुरू असताना अचानकपणे काही समाजकंटकांनी भक्ती न करू दिली तर पवित्र क्राईस्ट चर्च येथे शुक्रवारची प्रार्थना सुरू असताना 15 ते 20 लोकांनी महिला व ख्रिस्त समाजातील लोकांना दमदाटी करून कार्यक्रमात अडथळा निर्माण केला अशी तक्रार दाखल करून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अशी प्रतिक्रिया महामाया न्यूजशी बोलताना अश्विनी रेड्डी यांनी दिली. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
दिनांक 18/4/2025 शुक्रवार रोजी क्राईस्ट चर्च येथे गुड फ्रायडेची भक्ती म्हणजे उत्तम शुक्रवारची भक्ती त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या भक्तीमध्ये मी देखील उपस्थित होते आणि माझे इतर समाज बांधव देखील उपस्थित होते. त्या ठिकाणी भक्ती चालू असताना चालू भक्तीमध्ये अचानक 15 ते 20 जणांचा जमाव त्या ठिकाणी आला. त्यामध्ये प्रामुख्याने reverend Upendra Bhaskar Mankale, reverend Moses Daulat Jadhav, Prabhudas Sobansingh Thakur, Chandrasen Nirmal, Nanda Jadhav, Anita Hire आणि द्वारकाबाई लोंढे हे त्या जमावाला लीड करत होते. हे त्या जमावाला आतमध्ये घेऊन आले आणि त्यांनी अचानकपणे आमच्या महाधर्मगुरूला तसंच जे मुख्य भाषण करते होते, संचालक होते, त्या सर्वांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसंच चालू भक्तीमध्ये पवित्र वेदीवरती जाऊन त्यांनी झटापट त्या ठिकाणी केलेली आहे. पवित्र वेदीवरती जाऊन महाधर्मगुरू आणि इतर लोकांना त्यांनी धक्काबुक्की केली, महिलांना देखील अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि जी भक्ती चालू होती त्या ठिकाणी ती धार्मिक विधी, तो धार्मिक भक्ती त्या लोकांनी बंद पाडला. म्हणून मी आज या ठिकाणी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे प्रामुख्याने reverend Upendra Mankale, reverend MD Jadhav, reverend Moses Daulat Jadhav, Chandrasen Nirmal, Prabhudas Sobansingh Thakur, Nanda Jadhav, Anita Hire आणि द्वारकाबाई लोंढे व इतर 15 ते 20 जण ह्यांच्यावरती मी या ठिकाणी कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्यावरती FIR दाखल केलेला आहे. आणि मी अशी अपेक्षा करते की ह्या FIR नुसार पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि येथून पुढे योग्य तो तपास करून त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई करून त्यांना शिक्षा करण्यात यावी.
काय नाव आहे आपले?
माझं नाव अश्विनी संदीप रेड्डी.